नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे समोरील उपग्रह चित्रामध्ये आपण बघतो तो डब्ल्यू डी एक उत्तर भारतातून पुढे सरकला आहे तर दुसरा नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतो आहे आणि उत्तर भारतातील पावसाचं वातावरण केवळ सध्या आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला थोडं नव्याने बाष्प जमा होत असून कमी दाबास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे महाराष्ट्राच्या हवामानावर कोणताही बदल नसून निरभ्र आणि स्वच्छ अशा प्रकारचं कोरडं हवामान महाराष्ट्रामध्ये आहे पहाटे हलकी थंडी आणि दिवसा ऊन अशी बदलणारी हवामान परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आता निर्माण झाली आहे उत्तरेकडील राज्यांमध्ये अजून थंडीचा प्रभाव आहे साधारण दहा अंशापासून तर पंधरा सोळा अंशापर्यंत या थंडीचा प्रभाव आहे महाराष्ट्रात देखील चौदा ते सोळा अठराच्या दरम्यान थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये काही भागात आहे या प्रभावात सातत्याने बदल होत असल्याचं आपल्या लक्षात येईल आणि बदलणाऱ्या स्थितीनुसार महाराष्ट्रामध्ये साधारण वीस तारखेपासून तापमान वाढू लागेल परंतु उत्तर भारतात तयार होत असलेल्या डब्ल्यू च्या प्रभावामुळे महाराष्ट्रात अधूनमधून थंडीत चढउतार होऊ शकतात असा अंदाज आहे जी एस मॉडेलनुसार चौदा तारखेला कोणत्याही हवामानात विशेष बदल नाही आपण पंधरा तारखेलाही बघतोय कुठल्याही विशेष बदल नाही सोळा तारखेला देखील यापूर्वी उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखवला जात होता परंतु सध्या तो दाखवला जात नाही आहे सतरा तारखेला देखील वातावरण कमी झालेलं आहे अठरा तारखेला देखील वातावरण कमी आहे म्हणजे चौदा ते अठरा भारतामध्ये फारसं पावसळ वातावरण असणार नाही मात्र नव्याने सरकत असलेल्या डब्ल्यू डीचा प्रभाव एकोणीस तारखेपासून सुरू होईल आपण बघतो वीस तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याची शक्यता असून त्यामुळे मध्य भारतात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये अगदी महाराष्ट्राच्या विदर्भापासून तर छत्तीसगड ओरिसा बिहार झारखंड पश्चिम बंगाल या राज्यांपर्यंत ही ढगाळ परिस्थिती किंवा हलक्या पावसाचं वातावरण येऊ शकतं असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे आपण बघतो हे वातावरण बावीस तारखेला कमी होईल तेवीस तारखेपर्यंत हा अंदाज आहे आपण जी एफ एस मॉडेलच्या व्हर्जनुसार जर बघितली की वाऱ्यांची स्थिती आणि पावसाचं वातावरण तर जवळपास अठरा तारखेपर्यंत विशेष पावसाळी वातावरण नाही मात्र आपण बघतो की वीस एकोणीस तारखेला उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी येण्याची शक्यता कायम आहे आणि या डब्ल्यू डीच्या प्रभावानंतर पुन्हा दोन तीन दिवस थंडीचं वातावरण देखील वाढू शकतं म्हणजे थंडीच्या वातावरणात त्यामुळे चढउतार होऊ शकतात असा अंदाज आहे पूर्व भारतातही याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे साधारण तेवीस तारखेपर्यंतचा अंदाज जर आपण जर बघितला तर वीस एकवीस बावीस असं हे वातावरण राहण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यूच्या मॉडेलनुसार आपण बघतो उत्तर भारतामध्ये सध्या डब्ल्यू डीचा प्रभाव कमी आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र पंधरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता वर्तवली आहे सोळा तारखेला प्रभाव नाही सतरा तारखेलाही विशेष प्रभाव नाही अठरा तारखेलाही विशेष प्रभाव नाही एकोणीस तारखेला हलका प्रभाव उत्तर भारतात सुरू होणार आहे वीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील प्रभावी डीची शक्यता वर्तवली आहे हिमालयाच्या पर्वतरांगांवर बर्फवृष्टी होण्याकरता एकवीस तारखेला अधिक वातावरण आहे जवळपास जम्मू काश्मीरपासून तर अरुणाचल शिक सिक्कीम आसामपर्यंत याचा प्रभाव आहे या दरम्यान पश्चिम बंगाल ओरिसाच्या काही भागातही पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे बावीस तारखेच्या दरम्यान आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे हळूहळू हे भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे ओरिसा आणि पश्चिम बंगालमध्ये वातावरण बदलू शकतं पंचवीस तारखेपासून मला अपेक्षित असलेला बदल हवामानात होतोय अंदमान बेटांच्या दरम्यान प्रभावी कमी दाब आणि उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी असं वातावरण तयार होईल सव्वीस तारखेला याचा प्रभाव दोन्ही भागामध्ये म्हणजे उत्तर आणि बंगालच्या सागराच्या दक्षिणेला आणि उत्तर भारतामध्ये असणार आहे सत्तावीस तारखेला तो प्रभाव राहील अठ्ठावीसला तो प्रभाव कमी होऊ लागेल परंतु आपण या सर्व काळामध्ये दोन्ही मॉडेलमध्ये मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होताना दिसत नाहीये त्यामुळे फेब्रुवारी देखील कोरडा जातो आहे की काय अशी परिस्थिती आहे आणि या वर्षाची विंटर सीझन म्हणजे जानेवारी फेब्रुवारी हा कोरडा जाण्याच्या मार्गावर आहे उरलेल्या संपूर्ण फेब्रुवारीचा आपण जर अंदाज घेतला तर केवळ उत्तर भारतामध्ये आणि थोडं पूर्व भारतामध्ये वातावरण बदलणार आहे बंगालच्या पुस्तकात कमी दाब तयार होत असला तरी देखील त्याचा दक्षिणेत फारसा प्रभाव तयार होत नसल्यामुळे अद्याप तरी कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही त्यामुळे सध्या तरी मध्य भारतावर आणि भारताच्या बहुतांश भागात फेब्रुवारी कोरडा जाण्याचाच अंदाज आहे साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये राजस्थानचा उत्तरेकडील भाग दिल्ली पंजाब हरियाणा जम्मू काश्मीर लेह लडाख, उत्तराखंड या राज्यांमध्ये पाऊस होतो त्याचप्रमाणे उत्त पूर्व भारतामध्ये आसाम सिक्कीम अरुणाचल प्रदेश काही प्रमाणात नेपाळचा वगैरे भाग आहे किंवा हिमालयाच्या पर्वतरांगांवर हा प्रभाव असतो जेव्हा प्रभावीप्रमाणे डब्ल्यू डी येतात तेव्हा थोडं मध्य भारताकडे ते सरकतात भारता किंवा बंगालच्या उपसागरात दरम्यानच्या काळात जर कमी दाब तयार झाले तर ते परिणाम करतात परंतु सध्या असं कुठलंही वातावरण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला फारसं प्रभावी जाणवलं नाही आणि त्यामुळे भारतामध्ये आणि खास करून महाराष्ट्रात पाऊस झालेला नाही बंगालच्या उपसागरातील कमी दाबांना भारतीय भूभागावर सरकण्याकरता कोणतंही अनुकूल वातावरण दक्षिण भारतामध्ये किंवा मध्य भारतामध्ये नसतं कोरडा हवामान हो असल्यामुळे या कमी दाबांचा फार प्रभाव मध्य भारतावर तयार होत नाही त्यामुळे फेब्रुवारी ही महाराष्ट्रात कोरडात जाईल की काय असा एक अंदाज बदलण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बैराज्य